jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी शहर व परिसरात बुधवारी सकाळी चार अधिकारी, पंचवीस पोलीस कर्मचारी व पासष्ट होमगार्ड आदी फौजफाट्याने दुचाकी तपासणी मोहीम राबवली. या कारवाईत शहात्तर दुचाकी चालकांकडून शेहेचाळीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला. राहुरी पोलीस ठाण्यात वर्ष दोन हजार तेवीस मध्ये एकूण एकशे बारा मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी केवळ बारा गुन्हे अद्यापर्यंत उघडकीस आले आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबर प्लेट असलेली वाहने चालतात. विना नंबर प्लेट वाहनधारकांकडून अपघात घडून वाहन निघून गेल्यास त्याचा शोध लावण्यास अडचणी येतात. तसेच चोरीच्या वाहनांचा शोध घेण्याच्या उद्देशाने सहा पथके तयार करण्यात आली आहेत. कुकडीच्या लाभ क्षेत्रातील गावांना मागील आवर्तन पूर्ण दाबाने मिळाले नाही, त्यामुळे भूजल पातळी खालावली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ लागला आहे. त्यामुळे पिंपळगाव जोगे धरणातून येडगाव धरणात अडीच टी एम सी पाणी सोडावे आणि पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन तातडीने सोडावे अशी मागणी कुकडी लाभ क्षेत्रातून होऊ लागली आहे. लोकसभेची निवडणूक संपली, आता कुकडीचे आवर्तन कधी सुटणार असा सवाल शेतकरी करू लागलेत. शहरातील वार्ड क्रमांक सहा मध्ये एका रुग्णालयासमोर लावण्यात आलेली दुचाकी अज्ञात चोरट्यांनी सोमवारी चोरून नेली आहे. या प्रकरणी शेतकरी देविदास सोपान क्षीरसागर यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. शहर व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरीचे गुन्हे वाढत आहेत. पोलिसांकडून चोरांना पकडण्यात अपयश येत आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे दर गुरुवारी आठवडी बाजाराच्या दिवशी भाजी विक्रेते साईड पट्टीवर ठाण मांडून बसतात, तर ग्राहकही आपली वाहने महामार्गावरच लावून खरेदी उरकतात. त्यामुळे दिवसभर वृद्धेश्वर चौक ते मुख्य बसस्थानक या अर्धा किलोमीटरच्या अंतरावर वाहतूक कोंडी होत आहे.
नगर तालुक्यातील कामरगाव येथील पुरातन बारवेवरील शिलालेख नुकताच उजेडात आला आहे. त्यामुळे येथील पुरातन ऐतिहासिक ठेवा हाती लागण्याची शक्यता आहे. दिल्लीतील मराठा फौजेचे सेनापती पानिपतवीर अंताजी मानकेश्वर गंधे यांनी बांधलेल्या वाड्याच्या पाठीमागच्या जमिनीत एक बारव बांधली होती. त्यावर उपरोक्त बारव आणि जमीन रान ही तत्कालीन बाजारभावाने सात हजार पाचशे रुपयांच्या भाडेपट्टीवर आपल्या वंशजांना त्यांच्या संमतीने दिला असा शिलालेख कोरून ठेवला होता. या शिलालेखाचे नुकतेच वाचन करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील जिरायत गावांना तारणहार ठरणाऱ्या निळवंडे उजव्या कालव्यातून आवर्तन सोडण्याचा निर्णय प्रशासनाने आज घेतला. पाणी येताच आमदार तनपुरे यांनी कनगर येथे शेतकऱ्यांसह जाऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. शेतकऱ्यांना कालव्यातून पाणी मिळावे म्हणून आमदार तनपुरे यांच्याकडून पाईप व्यवस्था करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्यादरम्यान कांदा उत्पादक शेतकरी यांना नोटीस बजावणे तसेच काहीवर नजर ठेवणे ही बाब निषेधार्ह आहे. पंतप्रधान हे देशाचे असतात, ते कोणत्याही पार्टीचे नसतात. मोदी यांनी कांद्यावरील निर्यात बंदी हटवून चाळीस टक्के निर्यात कर लावले आहेत. त्यामुळे कांद्याची दुसऱ्या देशात निर्यात होईपर्यंत हा कांदा सत्तर रुपये किलो होणार आहे. परदेशातील कांदा जर पन्नास रुपये किलो असल्याने भारतात सत्तर रुपये किलो कांद्याला येथे मागणी राहणार नाही. कांद्याबाबत ही धोरणे व अटी याबद्दल मोदींकडून शेतकऱ्यांना जाणून घ्यायचे असेल तर तो शेतकऱ्यांचा अधिकार आहे, असे शेतकरी नेते अजित नवले म्हणाले. अकोले तालुक्यातील देवळाली प्रवरा इरिगेशन बंगला परिसरात बिबट्याने तीन शेळ्या एक बोकड फडशा पाडला आहे. घटना मध्यरात्रीनंतर घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे इरिगेशन बंगल्याजवळील विरेश अंबादास डावकर यांच्या वस्तीवर बिबट्याने मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास शेळ्यांवर हल्ला करून तीन शेळ्या व एक बोकडाचा फडशा पाडला आहे. या घटनेमुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
नगर पाथर्डी तालुक्यांना जोडणाऱ्या कोल्हार घाट परिसरातील डोंगरांना लागलेल्या वणव्यात शेकडो हेक्टर वनसंपदा जळून नष्ट झाली आहे. अनेक औषधी वनस्पती खाक झाल्या असून डोंगराची अक्षरशः खाक झाली आहे. वन प्राणी तसेच पक्ष्यांशीही अतोनात हाल झाले. अशा घटनांना जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव परिसरात शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा मिळत नसल्याने शेतीसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. समस्येबाबत वायरमॅनला विचारल्यास लाईन पंक्चर आहे, प्लॉट सापडत नाही, अवकाळी वादळ वारे असल्याने वीज पुरवठा खंडित करावा लागतो. घरगुतीचा रात्री तीन फेजचा वीज पुरवठा व्यवस्थित तर कधी बंद असतो. रात्री वीज गेल्यास झालेल्या बिघाड सापडत नाही, परिणामी जनावरांना वेळेत पाणी पाजता येत नाही. पाणी न मिळाल्याने या भागातील शेतकरी महावितरणाच्या वीज पुरवठ्यांवर नाराज आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.